नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याच्या आवकाली एकोणीस हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त पंधराशे एक, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल येथे एक हजार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त तेराशे सत्त्याण्णव, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती येवला येथे दोन हजार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला तीनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त चौदाशे चौदा, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती चांदवड येथे उन्हाळ कांद्याच्या आवकाली चार हजार दोनशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला आठशे ब्याण्णव, जास्तीत जास्त पंधराशे साठ, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव सायखेडा येथे सात हजार एकशे वीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त तेराशे सहा, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे पंचवीस रुपये.